ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला देव, संत सदनी राहिला. ज्या सुखा
मंडळी, संतवाणी दर शनिवारी या उपक्रमात मी प्राची भटू पाटील, इयत्ता 5वी, शाळा गडखांब, संत कबीर महाराजांचा एक दोहा सादर करीत आहे. शब्द समारे बोलिये,
शब्द समारे बोलिये,
शब्द के हाथ न पाव,
शब्द के हाथ न पाव,
एक शब्द औषधी करे,
एक शब्द औषधी करे,
एक शब्द करे घाव कबीरा, एक शब्द करे घाव,
एक शब्द करे घाव कबीरा, एक शब्द करे घाव.
शब्द समारे बोलिये,
शब्द समारे बोलिये,
शब्द के हाथ न पाव,
शब्द के हाथ न पाव,
एक शब्द औषधी करे,
एक शब्द औषधी करे,
एक शब्द करे घाव कबीरा, एक शब्द करे घाव,
एक शब्द करे घाव कबीरा, एक शब्द करे घाव.
अर्थ मंडळी, शब्द हे शस्त्राप्रमाणे असतात, म्हणून त्यांचा वापर काळजीपूर्वक केला पाहिजे. कडू शब्द व कडू वर्णन एखाद्याला घायाळ करतो. असे म्हणतात की मनाच्या जखमा लवकर भरून येतात नाही, कारण जन्मभर ते शल्य मनाला टोचत राहते. संत कबीर महाराज म्हणतात मंडळी की एखाद्या गोड शब्द औषधीप्रमाणे परिणाम साधतो आणि अमृताची वर्षा करतो, तर एखाद्या कडू शब्दामुळे मनुष्य कायमला जखमी घायाळ होऊन मनाने गुरावतो. म्हणून शब्दाचा वापर काळजी जपून केला पाहिजे. थोडक्यात काय तर बोलतानाही विचारपूर्वक व सांभाळून बोलावे. शब्द औषधीप्रमाणे आहेत व घाव देखील आहेत, हे लक्षात ठेवा. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माझा विवेक, माझा विवेक. फुले शाहू आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर. Twinkle twinkle little star, twinkle twinkle little star. धन्यवाद.
मीही विठ्ठल, तूही विठ्ठल.
मीही विठ्ठल, तूही विठ्ठल.
मीही विठ्ठल, तूही विठ्ठल.
मीही विठ्ठल, तूही विठ्ठल.
मी विठ्ठल, तूही विठ्ठल.
मीही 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 विठ्ठल, तूही विठ्ठल. आई विठ्ठल, बाबा विठ्ठल, शिक्षण विठ्ठल,
पुस्तक विठ्ठल.
वाटी विठ्ठल,
पुस्तक विठ्ठल.
जीवन विठ्ठल,
शिक्षण विठ्ठल.
धन्यवाद.
बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहा.